कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पाच हजार रुपयाचं अर्थसहाय्य उचलण्यासाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. सहमतीपत्र आणि सामायिक खातेदार पत्र या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचं परिपत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. आता ही रक्कम शेतकऱ्यांना कशा प्रकारे मिळणार आहे आणि अर्ज कोठे व कसा करायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर उपरोक्त विषयाबाबत संदर्भहीन शासन निर्णयान्वये राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदीत कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाचा म्हणजे डीबीटी माध्यमातून होणार आहे. त्या अनुषंगाने अनुदेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधी माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदाराच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने घ्यावयाच्या ना हरकत पत्राचा नमुना सोबत जोडून या ठिकाणी पाठवण्यात येत आहे. आता संमतीपत्र आणि ना हरकत पत्र कशा प्रकारे भरलं जातं ते आपण पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला पाहूया. तर तुम्हाला अर्जासोबत हे संमतीपत्र जोडायचे आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या व कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरता मी खाली सही करणार. या संमतीपत्राद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्याआधी बायोमॅट्रिक आणि किंवा सक्षम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळावयाच्या लाभासाठी आधार वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा यांचे लक्षित वितरण अधिनियम दोन हजार सोळानुसार सहमती देण्यात येत आहे. माझ्या आधार संबंधी माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री आहे सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी जिल्हा लिहायचा आहे, तालुका लिहायचा आहे, गाव तुमचं लिहायचं आहे, शेतकऱ्यांचे संपूर्ण नाव आधार कार्डानुसार मराठी व इंग्रजीमध्ये तुम्हाला लिहायचं आहे. या ठिकाणी तुमचं पहिलं नाव लिहा, त्याच्यानंतर मधलं नाव लिहा आणि आडनाव लिहा. या ठिकाणी खाली तुम्हाला इंग्रजीमध्ये लिहायचे फर्स्ट नेम, त्याच्यानंतर मिडल नेम लिहायचं आहे आणि सरनेम तुम्हाला या ठिकाणी बरोबर टाकायचं आहे. आधार कार्डवरती जे आहे तेच टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा आधार क्रमांक बरोबर टाका, शेतकऱ्यांचा मोबाईल क्रमांक टाका, दिनांक टाका आणि अर्जदाराची सही व नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे आणि संबंधित कृषी सहाय्यकाची संपूर्ण नावासह स्वाक्षरी आणि दिनांक टाकायचं आहे. आता त्याच्यानंतर सामायिक खातेदार ना हरकत पत्र तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या योजनेचा आम्हाला लाभ घ्यावायचा आहे. आम्ही जिल्हा या ठिकाणी जिल्हा टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे, तुमचं गाव टाकायचं आहे आणि संयुक्त खाते क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. याच्यामध्ये हिस्सेदार आहोत म्हणून आम्हाला अनुदेय असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्ही सर्व सहमतीने आमच्यातील सहहिस्सेदार असलेल्या खालील खातेदार यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यास सहमती देत असल्याचं हे सामायिक खातेदाराचं ना हरकत पत्र आहे. या ठिकाणी तुम्हाला खातेदाराचं संपूर्ण नाव मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये टाकायचे आहे. खातेदार आधार संलग्न क्रमांक इंग्रजीमध्ये या चौकोनीत टाकायचे तुम्हाला आणि खातेदार मोबाईल क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. आता पुढे आता या रकान्यामध्ये खातेदाराचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. जेवढे तुमचे खातेदार आहेत सामायिक खातेदार त्यांची नावं या रकान्यामध्ये येणार आणि संमतीबाबतचं या ठिकाणी सही येणार आणि संबंधित कृषी सहाय्यकाचं नाव आणि सह दिनांकसुद्धा या ठिकाणी येणार. तर अशा प्रकारे सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजार रुपये अर्थसहाय्य उचलण्यासाठी हे संमतीपत्र तुम्हाला जोडून जमा करायचं आहे, दाखल करायचं आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.